नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण विदर्भात थंडीच्या दिवसामध्ये केली जाणारी सोले वांग्याची भाजी कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ही सोले वांग्याची भाजी अतिशय साधी सोपी आणि तेवढीच खायलाही चविष्ट लागते. तर यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तर इथे मी पाव किलो हिरवी वांगी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. एका वांग्याचे 4 काप करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे पाव किलो तुरीचे दाणे घेतलेले आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी या कोथिंबीरीच्या दांड्या घेतलेल्या आहे. यामध्ये भरपूर वास असतो, त्यामुळे मी इथे थोड्याशा वापरलेल्या आहे. त्यानंतर इथे कढीपत्त्याची 7-8 पाने आणि अर्धा तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट, एक छोटा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा अशा प्रकारे उभे काप करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि फोडणीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे, तर कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मसाले मी घेतलेले आहे. गरम मसाला, लाल तिखट, तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. गरम मसाला, धने जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ, हळद. या ठिकाणी सर्वात अगोदर आता आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. तर खोबरं मी आता गॅसवर भाजून घेणार आहे. तर तुम्हाला तळून घ्यायचं असेल तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता, पण गॅसवर भाजल्यामुळे या खोबऱ्याची आणि या भाजीची चवसुद्धा खूप छान लागते आणि कलरसुद्धा छान येतो. तर त्यासाठी मी इथे कांदा आणि खोबरं आधी भाजून घेणार आहे. मसाला करण्यासाठी मी इथे गॅसवर एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा भरून तेल टाकलेलं आहे आणि त्यावर उभा चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. व्यवस्थित रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मसाला भाजताना अजिबात घाई करायची नाही, व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला मसाले भाजून घेणं गरजेचं आहे, त्यामुळेच भाजीला चव छान येते. बघू शकता हलकासा कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपला कांदा व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्यामध्येच आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, कारण आपण कढीपत्ता वरून घातला तर आपण काढून फेकतो, त्यामुळे मसाल्यात जर वाटला तर चवसुद्धा छान लागते आणि आपण काढूनसुद्धा फेकणार नाही, त्यामुळे मी यामध्येच टाकलेला आहे. त्यानंतर आता मसाला बाजूला ठेवलेला आहे कांद्याचा आणि या ठिकाणी मी आता गॅसवर खोबरं थोडंसं भाजून घेणार आहे. तर एकदम जाळायचंसुद्धा नाही, थोडंसं अशा प्रकारे भाजून बाजूला ठेवून द्यायचं. तर बघू शकता, तर या भाजीला पाव किलोच्या हिशोबाने मी एवढं खोबरं घेतलेलं आहे, एकदम जास्त किंवा कमी असं नाही, एवढं खोबरं बरोबर होतं. आपला कांदासुद्धा थंड झालेला आहे आणि खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया.
यामध्ये थोडंसं मी कोथिंबीरीच्या दांड्या त्या टाकणार आहे, यामुळे चव छान लागते आणि याला वाससुद्धा छान असतो कोथिंबीरीचा. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित पेस्ट करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तर तुम्ही जेवढं तेल कमी जास्त खाता त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. तर इथे मी 4 चमचे भरून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी जिरं थोडंसं टाकलेलं आहे. मोहरी जिरं तडतडलं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन झाला की यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर इथे मी 2 ते 2.5 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे आणि गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. तर जो आपण वाटलेला जो मसाला होता कांदा आणि खोबऱ्याचा तो यामध्ये मी टाकलेला आहे. कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट टाकल्यावर व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी टोमॅटोसुद्धा टाकलेला आहे, कारण आपला मसाला करपू नये यासाठी मी टोमॅटो टाकलेला आहे. आणि टोमॅटोसुद्धा यामध्ये छान मसाल्यामध्ये सॉफ्ट होतो, तर त्यासाठी. त्यानंतर आता आपण यामध्ये तुरीचे जे दाणे होते ते मी स्वच्छ धुवून घेतलेले होते, ते यामध्ये टाकून व्यवस्थित झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. मी यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही, फक्त झाकणावरून थोडंसं पाणी टाकलेलं आहे, त्यामुळे वाफ पकडते आणि आपले दाणे व्यवस्थित शिजले जाते. तर बघू शकता, एकदम जास्त पण शिजवायचे नाही, थोडेसे शिजवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला वांग्यामध्ये सुद्धा आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे तर मी यामध्ये आता सर्व सुके मसाले टाकलेले आहे. तर गरम मसाला, लाल तिखट, हळद सर्व एकत्रच टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून यामध्ये जे मिक्सरच्या भांड्यातलं पाणी होतं, जो मसाला होता मिक्सरच्या भांड्यात, त्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित यामध्ये टाकून घेतलेलं आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर किंवा मी यामध्ये कोथिंबीरीच्या दांड्या यामध्ये टाकलेल्या आहे, याची चव छान लागते आणि मसालासुद्धा आपला जळत नाही. तर तुरीचे दाणे आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये फिरवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये वांगी टाकायची आहे. तर बघू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे आणि दाणेसुद्धा आपले व्यवस्थित सॉफ्ट झालेले आहे. त्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर आणि कस्तुरी मेथी टाकलेली आहे आणि आता आपल्याला वांगी टाकून घ्यायची आहे आणि वांगी 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे. त्यामुळे या वांग्याला सर्व मसाला व्यवस्थित लागला जातो.
सोले वांगी करण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारची वांगी घेऊ शकता, पण हिरव्या रंगाची वांगी खूप छान लागतात. त्यानंतर यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून मसाल्यामध्ये वांगी 2 ते 3 मिनटं छान होऊ द्यायची आहे. यावर मी झाकण ठेवून आतमध्ये पाणी टाकलेलं नाही, फक्त झाकणावर पाणी ठेवलं होतं. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे भाजी करपतसुद्धा नाही किंवा मसालासुद्धा अशा प्रकारे ठेवला तर मसालासुद्धा जळत नाही आणि व्यवस्थित त्याला पाणीसुद्धा सुटतं. तर बघा अशा प्रकारे आपली वांगीसुद्धा छान मसाल्यामध्ये मुरलेली आहे आणि जे झाकणावरचं पाणी होतं ते सुद्धा यामध्ये मी टाकलेलं आहे आणि लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढा रस्सा घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तुम्ही गरम पाणीसुद्धा टाकू शकता, पण मी इथे साधंच पाणी वापरलेलं आहे आणि जेवढा रस्सा हवा तेवढं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. तर यावर मी झाकण ठेवून 5 मिनिटे छान उकळी येऊ दिलेली आहे. व्यवस्थित भाजी आता 5 मिनिटांनंतर आपली शिजलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि वांग्याचे एखादी फोड आपल्याला दाबून बघायची आहे. तर वांगीसुद्धा छान शिजलेली आहे. तर बघू शकता अगदी कलर आणि भाजीचं जे टेक्स्चर आहे ते सुद्धा खूप मस्त असं झालेलं आहे. अगदी तर्रीदार अशी आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आता आपली भाजी तयार झालेली आहे. यावर कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी. तर बघू शकता हिवाळ्यामध्ये कोथिंबीरसुद्धा मस्त मिळते, त्यामुळे कोथिंबीरीचा वाससुद्धा खूप छान येतो. तर बघू शकता अगदी कलर आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. तुम्ही भाजीसोबत किंवा भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता. तर विदर्भामध्ये स्पेशली ही भाजी आवर्जून केल्या जाते. तर विदर्भ स्पेशल अशी ही भाजी खूप फेमस आहे विदर्भामध्ये. तर ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर भेटूया. धन्यवाद.